सांगणार आहे आणि त्या गोष्टीचं नाव आहे शंकरची हुशारी. एक शंकर नावाचा एक माणूस होता. तो जंगलाच्या जवळच असलेल्या एका खेड्यात राहत होता. गावात त्याचं एक छोटंसं घर होतं आणि घरात त्याची पत्नी आणि त्याचा मुलगा असे एकूण तिघेजण राहत होते. शंकर काय करायचा? दररोज सकाळी लवकर उठून जंगलात जात असे आणि लाकडं तोडून आणत असे. ती लाकडं जवळच्या गावात जवळच्या गाव होतं आणि त्या गावात बाजारपेठ भरायची. त्या बाजारपेठेत तो जाऊन ती लाकडं विकायचा आणि यावर त्याचा उदरनिर्वाह चालत होता. लक्ष द्या सर्वांनी. तर प्रामाणिकपणे कष्ट करून शंकर त्याचा उदरनिर्वाह करत होता. एके दिवशी काय झालं, नेहमीप्रमाणे शंकर भाकरी वगैरे घेतली सोबत, कारण तुम्हाला माहिती आहे की लाकडं तोडणं म्हणजे काय साधी गोष्ट नाही. लाकडं तोडायला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळं शंकर नेहमी सोबत भाकरी वगैरे घेऊन जायचा आणि नेहमीप्रमाणे भाकरी वगैरे घेतली आणि शंकर निघाला जंगलात जाण्यासाठी. जंगलात गेल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की समोरची जंगलाच्या समोरच्या बाजूची जी लाकडं होती ती पूर्णपणे कोणीतरी तोडली होती लोकांनी. बरोबर आहे? रोज कोण ना कोण जंगलात लाकडं तोडायला जातात, त्याच्यामुळं समोरची लाकडं पूर्णपणे तोडली होती आणि म्हणून शंकर जंगलात आतमध्ये घुसला. आतमध्ये घुसल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की विहिरीजवळ जे झाड आहे त्या झाडाच्या फांद्या वाळलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं त्या फांद्या तोडण्यासाठी तो तिथं गेला आणि त्या फांद्या तोडायला त्यानं सुरुवात केली. शंकरच्या डोक्यात घराचे विचार होते. मुलाला चांगलं शिकवून मोठं करायचं होतं, कारण शिक्षणाच्या सुविधा आता त्यांच्या गावापर्यंत गावापर्यंत पोचल्या होत्या. असा विचार करत असताना शंकरच्या हातातली जी कुऱ्हाड होती ती अचानक काय झाली? काय झाली? हा, काय झाली?
पाण्यात पडली. पाण्यात पडली.
हा, निसटली, त्याच्या हातातून सटकली आणि ती विहिरीत पडली. आता ही कुऱ्हाड काढायची कशी याचा विचार तो करू लागला आणि अचानक त्याला एक माणूस भेटला आणि त्याच्या मदतीनं त्याने ती कुऱ्हाड बाहेर काढली.
पण या गोष्टीला थोडासा वेळ झाला, रात्र झाली होती, कारण माणूस उशिरा भेटला. एकदम रात्र पडल्यानंतर माणूस तिथून अचानक आला आणि त्याच्या मुलं घरी परत गेलो तर मुलांना उपास राहावं लागेल आणि मग म्हणून घरी जायचंच नाही, जोपर्यंत कुऱ्हाड निघत नाही तोपर्यंत इथंच थांबायचं असं ठरवून शंकर तिथंच राहिला. आणि मग खूप उशिरापर्यंत एक माणूस तिथून जात होता आणि मग त्याच्या मदतीनं त्या शंकरनी काय केले, आपली कुऱ्हाड विहिरीतून काढली. त्याला विनंती केली, बाबा दादा मला मदत करतोस का? दादा पण चांगला होता, त्यामुळे त्या दादानी शंकरला मदत केली आणि दोघांनी मिळून विहिरीतून कुऱ्हाड बाहेर काढली. आणि तोपर्यंत बरीच संध्याकाळ म्हणजे जवळजवळ कालोख पडला होता. आता पुन्हा गावाकडे परतायचं म्हणजे अवघड आहे असा विचार करून शंकर एका झाडाच्या पाठीमागे लपून बसला, कारण जंगलाच्या आतमध्ये होता. त्याच्यामुळं आता जर घरी जायला निघालो तर एखादा हिंस्र प्राणी आपली शिकार करू शकतो आणि म्हणून याचा विचार करून शंकर एका झाडाच्या पाठीमागे लपून बसला. आता काही झालं तरी रा एवढ्या रात्री जायचं नाही. आता काय करायचं, रात्रभर लक्ष द्या, इथंच रात्र काढायची असा विचार करून शंकर एका झाडाच्या पाठीमागे लपून राहिला. आणि मग <clears throat> त्यांनी आपल्या जवळची भाकरी आणली होती ना त्यांनी, ती भाकरी वगैरे सोडली आणि जेवायला सुरुवात केली. आणि तो जेवत असतानाच अचानक काय झालं बघा, पलीकडच्या झाडामधून काहीतरी कुजबुजीचा आवाज आला. हं? कुजबूज ऐकायला येऊ लागली. शंकरनं कान देऊन ऐकलं. त्यांचं बोलणं ऐकल्यावर त्याच्या लक्षात आलं की ती जी लोकं होती ती मादक पदार्थाचे विक्रेते करणारे होते. म्हणजे अफू, गांजा वगैरे ते विकतात ना, चरस, हा ती लोकं ती होती हे त्याच्या शंकरच्या लक्षात आलं. जवळच्या झाडाच्या ढोलीत योग्य जागा हेरून त्यांनी त्यांचा माल ठेवला होता आणि ते लोक रात्रीच्या वेळी मालाची ने आण करत असत. आता या लोकांसमोर येणं म्हणजे काय, मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. आणि म्हणून शंकरनी अजिबात हालचाल केली नाही. मुकाट तो असा गप बसून राहिला, कारण आत्ता जर त्यांच्या लक्षात आलं की आपण इथं आहोत तर ते आपल्याला काय करतील, ठार मारतील. कारण ते मादक पदार्थाचे विक्रेते होते, म्हणजे ज्या ज्याच्यावर सरकारचं बंधन असतं.
मादक पदार्थाची विक्री करणं गुन्हा गुन्हा आहे. त्याच्यामुळं ते काय करतात? चोरून विक्री करतात, समजलं? आणि त्याच्यामुळं आता जर या लोकांना आपण दिसलो तर हे लोक आपल्याला ठार मारतील. आणि म्हणून शंकर लपून राहिला. आणि मग पहाट होत असताना ती माणसं तिथून निघून गेली. शंकरच्या लक्षात आलं आता तिथं कोणीच नाही. मग शंकर पण तिथून काही वेळाने शंकरही निघाला आणि तो थेट गेला कुठं माहिती आहे काय? तालुक्याला पोलीस स्टेशन असतं ना, त्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि रात्री जे काही घडलं ते सगळं त्यांनी पोलिसांना सांगितलं. हं? सगळी परिस्थिती पोलिसांना समजावून सांगितल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब एक पथक तयार केलं आणि शंकर बरोबर जंगलाच्या दिशेने निघाला. शंकरला बरोबर घेतलं पोलिसांनी. का? जागा कोणाला माहीत होती? जिथं ती लोक मादक पदार्थांचा विक्रेता म्हणजे धंदा करत होते ती जागा कुठं कुठं होती ते शंकरला माहीत होतं, बरोबर आहे? आणि त्याच्यामुळं पोलिसांनी शंकरला सोबत घेतलं आणि मग व्यवस्थित सापळा रचून त्या विशिष्ट झाडाभोवती दडून राहिले. रात्र होताच पुन्हा ती माणसं आली आणि मग पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि मग शंकरला पोलिसांनी मोठं बक्षीस जाहीर केलं. पण शंकर प्रामाणिक होता, त्याच्यामुळं तो काय म्हणाला माहिती आहे का? मला पैसे नको, त्याच्याऐवजी माझ्या मुलाला चांगल्या शाळेत शिकण्याची सोय करा. बघा शंकर किती प्रामाणिक होता. हं? मला पैसे नको, मला माझ्या मुलाला शिकून मोठं करायचं आहे, पण माझी परिस्थिती तशी नाही आहे, त्याच्यामुळं काय करा, माझ्या मुलाच्या शिक्षणाची सोय करा. आणि मग पोलिसांनी तात्काळ मुलाला त्या त्या शंकरच्या मुलाला जिल्ह्याच्या शाळेत घातले आणि तो शंकरचा मुलगा पुढे मोठा अधिकारी झाला. समजलं? बघा, आवडली गोष्ट? हा, ओके. मग जोरात टाळ्या वाजवा. ओके, आता मला सांगा, शंकर जंगलात कशासाठी जात होता रे? लाकडं तोडण्यासाठी. हं? लाकडं तोडण्यासाठी ज्यावेळी शंकर जायचा त्यावेळी तो आपल्यासोबत काय घेऊन जायचा? हा, काय? भाकरी, बरोबर आहे. जेवण, जेवण काय बोलायचा? जेवण नाही, जेवण. हा, भाकरी म्हणजे तो आपली शिदोरी बरोबर घेऊन जायचा, कारण त्याला खूप उशीर व्हायचा यायला, बरोबर आहे? मला सांगा, शंकरची काय इच्छा होती रे?
काय बोल बोल.
बोलायला शिकायला.
बरोबर, जोरात टाळ्या वाजवा जीवेशसाठी. त्याची इच्छा होती की आपल्या मुलाला शिकवून काय करायचं, मोठं अधिकारी बनवायचं, अशी त्याची मनापासूनची इच्छा होती. पण त्याची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं तो नेहमी त्या विचारात असायचा. बरोबर आहे. आता मला पुढचं हे सांगा, जे जंगलात लोक होती, शंकरला दिसली होती, त्यांचा आवाज कुजबूज ऐकली, तो ती लोक चांगली होती की वाईट होती रे?
वाईट.
वाईट होती, कारण ते काय करायचे? मादक पदार्थाची विक्री करायची. बरोबर आहे. ओके. मला सांगा, ज्यावेळी शंकरने हे सगळं बघितलं त्यावेळी त्यांना पकडण्यासाठी कोणाला घेऊन आला शंकर? हा, पोलिसांना. मग पोलिसांनी शंकरला खबर दिली की जंगलात असं असं मादक पदार्थांची खरेदी विक्री होते. मग त्यावेळी पोलिसांनी शंकरला काय दिलं?
बक्षीस.
बक्षीस. शंकरनं बक्षीस घेतलं का रे?
नाही.
नाही. मग काय सांगितलं? त्या बदल्यात काय मागितलं?
पोराला शिकून शिकून मोठा व्हायला.
हा, माझ्या मुलाला काय करा, चांगलं, माझ्या मुलाच्या शिक्षणाची चांगली सोय करा. आणि मग पोलिसांनी लगेच त्याच्या मुलाच्या शिक्षणाची चांगली सोय केली आणि पुढे त्याचा मुलगा कोण बनला? मोठा अधिकारी बनला. समजलं? गोष्ट आवडली? चला, ओके, जोरात टाळ्या.